उगाच 4-5 बोरं मारलं तर विकास होत नाही. तुमच्या गावाला एक बोर मारलं तर विकास होणार, 2 बोर मारलं तर विकास होणार. तुम्ही 5 वर्षात काय करता ते महत्त्व आहे. तो 5 वर्षात काम करण्याला महत्त्व आहे. तुम्ही आज मी उभा टाकलो, अरे मग तू मेंबर राहताना काय केलं ना, आता तुम्ही जिल्हा परिषद मेंबर लगेच बोर मारलं म्हणजे काय मतदान पडणार आहे का तुम्हाला? एवढे लोक अडाणी आहेत का आजकाल राहिलेत का? कोण कशासाठी करायला काय नाही हे सगळं कळणार आहे. आता राखीव जागा आहे ST, त्यांनी STमध्ये येतात समजा, तर मग आता हे कशासाठी सुटलेलं आहे? ओपनमध्ये सुटलेलं आहे. तुम्ही सांगा, आता आमदार आहेत आपले अंतापूरकर साहेब, आपलं राखीव किती वर्षापासून चालू आहे? 15-20 वर्ष झालं. आता उद्या जर ओपनला सुटली जागा, मग त्यावेळेस मलाच आमदारकी करा म्हणलं तर बाकीचे जे 10-10, 20-20 वर्षापासून जे वाट बघायला जनरलमधले लोक, तर OB जनरलमधल्या तर मराठा हो, लिंगायत हो, कोणी राहो समजा, विशेष जातीचा विषय नाही, ओपनमध्ये जे कॅटेगरी आहे त्यांना संधी मिळायला पाहिजे की नाही? एक नैतिक दृष्टिकोनातून ओपनची जागा आता जिल्हा परिषद आपलं ओपन सुटलेलं आहे, ओपन सुटलं तर ओपन मिळायला पाहिजे. मग आता ओपनमध्ये बी मीच म्हणलं तर आता बाकीचे कार्यकर्ते करा का? 20-20 वर्षापासून आम्ही इथं काम करायला बाजूला राहिला, मग आता ओपन सुटला म्हणून श्रावण पाटील मागणी करायला, मी मागणी करायलो, काय चुकीचं आहे का सांगा की? हां,
ST.
आता त्यांनी STचं ते सगळे त्यांचंच, आरळी त्यांचंच आणि लोहगाव त्यांचंच, म्हणजे आता बाकीच्या लायक कोणी नाहीच का तालुक्यामध्ये? कार्यकर्ता कोणी लायक असेल ना त्या त्या सर्कलमध्ये, लोहगाव सर्कलमध्ये कोणतरी लायकीच असेल, बाबा मी नाही, मी पैशांना कमी असेल, ठीक आहे, पैसेवालेही भरपूर आहेत की, श्रावण फलंड आहेत, किती पैसे खर्च करायचे सांगा, किती कोटी खर्च करायचे त्यांनी करतात. पैशावालाच माणूस पाहिजे ना, आम्ही पैशावाला माणूस बी आहे. माझा उद्देश की मला तिकीट द्या असं नाही, मी सत्तेसाठी कुठे बी मागी लागलं नाही. मी सरपंच बी होतो, भाजपचा सरपंच, भाजपनेच मला अवसर ठराव दाखल केला, केलं की नाही सांगा की? विचारा तुम्ही या बैठकीमध्ये बा संग्राम पाटलाची काय चूक आहे, विचारा ना तुम्ही गावामध्ये. एखाद्या माणसाला, प्रामाणिक माणसाला पक्षाचे म्हणता आणि पक्षासोबत तुम्ही गद्दारी करून ते एखाद्या माणसाला डॅमेज करायसाठी अवसर ठराव करताय, किती चुकीचं आहे. हां, हे सत्य आहे का? तुम्ही विचारा, तुम्ही सगळं आलं तरी विचारा त्यांना, किंवा संग्राम पाटलाला तुम्ही केलात कशाला आणि काढलात कशामुळं? राजकारण करायला पाहिजे, पण एखाद्या कार्यकर्त्याला संपवायचं राजकारण करू नये, खुनशी राजकारण. तुमचा पैसा जमा झाला हे ठीक आहे बाबा, ते चांगल्या दृष्टीने वापर करा की त्या पैशाचा, पैशाचा दुरुपयोग वापर करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही कितीही मोठे व्हा, मुख्यमंत्री व्हा, आम्हाला काही नाराजी नाही, पण तुम्ही मुख्यमंत्री होऊन जर एखाद्या कार्यकर्त्याला संपवायचं काम करू नका ना, त्या कार्यकर्त्याला उचलायचं काम करा की त्याला. हां, एखाद्या पंचायत मेंबर जिल्हा मेंबर करा, जिल्हा मेंबर आमदार करा, अशा प्रकारे तुम्ही काही करू शकता. ग्रामपंचायत 25 वर्षापासून त्यांच्याकडंच आहे. तुम्ही एखादा ग्रामपंचायतचा सरपंच कारभार केला का त्या गावचा, कासळीचा आमचा सांगा. तुमचं रुद्रापूरला तर रस्ते चांगले आहेत, आमच्या गावात फिरून बघा तुम्ही, सगळ्यांनी फिरून बघा. आमच्या रुद्रापूर हे गाव पहिल्या क्रमांकावर आहे, आमच्या गावात तुम्ही फिरून बघा.
गल्ली गल्लीने फिरून बघा, चालता येत नाही. ते आमच्या आमच्या माईची ते पुण्यतिथी होती परवा, सगळे मोठे मोठे लोक आले त्या पुण्यतिथीला. काय म्हणले, आम्ही तर कासळीचं खूप गाव नाव ऐकलं म्हणले, इथं तर आम्हाला रस्त्यामध्ये चालता येईना झाले म्हणले, खेडेगाव बरे म्हणले तुमच्यापेक्षा. म्हणजे आमचं गावाचं नाव पूर्ण झिरो होऊन गेलं आता, कोणी नाव काढायला तयार नाही कासराळी म्हणलं. त्यांनी भाषणात काहीतरी म्हणले किंवा तिकडचे नायगावचे आमच्याकडे यायची गरज नाही. आणि ह्यांनी तिथं नायगावला विधानसभेमध्ये उभा टाकलेत. कुठं? नायगावमध्ये. बालाजी बच्चावर आमच्यासारखं आमच्या लेवलचं कार्यकर्ता, पण सर्वसामान्य कार्यकर्ता, एवढं बालाजी बच्चावरचं वार होतं त्यावेळेस जर ह्यांनी उभा टाकलं तर ते निवडून याचं आमदार होणारं माणूस होतं बालाजी बच्चावर. तर आमच्या लेवलचाच माणूस आहे, आमच्यासोबतच आम्ही श्रावण भिलोंडे साहेब, बालाजी बच्चन, आम्ही एकाच वेळेस काम सुरू केलं. आम्ही ते पाप बिचारा छोटं छोटं काम करून त्यांना वारं तयार केलं. तिथं एवढं भयानक वारं होतं की आम्ही साक्षी आहोत त्या ठिकाणी, श्रावण पाटील साक्षी आहे. ते आमदार व्हायच्या काबिल होते. हे भाव जाऊन तिथं तिकीट घेतलं आणि लालकृष्ण अडवाणी साहेबाची धर्माबादला सभा झाली, चौथ्या नंबरवर हे भाव, एवढे मोठमोठे सभा होऊन चौथ्या नंबरवर. फक्त त्या कार्यकर्त्याला संपवायचं काम करायला. माझे सर्वांना हात जोडून विनंती की बाबा मला जिल्हा मेंबरचं म्हणजे मलाच तिकीट मिळावं असं काही नाही. श्रावण पाटलाला जरी मिळालं, चांगलं धाडसी माणूस आहे आणि डेअरिंगबाज माणूस आहे. कोणी आडवा आलं तर आडवं करायची त्यांच्याकडे ताकद आहे चुकीच्या मार्गानं. आणि कामामध्ये त्यांनी त्यांची वरीपर्यंत लिंक आहे, कामामध्ये कुठंच काही कमी पडणार नाही. संग्राम पाटील म्हणजे श्रावण पाटील, श्रावण पाटील म्हणजे संग्राम पाटील असं राहील. मी आज तुम्हाला सगळ्याला शब्द देत होतो, उद्या श्रावण पाटील जर निवडून आले तर श्रावण पाटलाचं मी श्रावण पाटील समजून मी तुमच्याकडे काम करणार आहोत. एवढं लक्षात ठेवा. कधी श्रावण पाटलाची कमतरता पडू देणार नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीनिमित्त या ठिकाणी माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते श्रावण पाटील भिलोंडे आणि आपले जुने भाजपाचे कार्यकर्ते हिरवंतरावजी सोमशेटवाड, या गावचे सरपंच नलगोंडे साहेब, उपसरपंच जमजाडे साहेब आणि मुंके पाटील, प्रकाश टोंपे, सूर्यकांत मंगरुळे, गिरी महाराज, शंकरराव जमदाडे, रमेश जमदाडे, आता हे सर्वच मला ओळख आहेत सगळ्यांची, माफ करा आता दुसरं काही मी बोलतो आता बाकीचं. सर्व उपस्थित आमचे मित्र, आज आम्ही आता बरेचसे लोक येऊन गेलेत अगोदर भेटागाठी. आम्ही न येण्याचं कारण ते तुम्हाला माहीत राहावं की आम्ही का आलं नाही.
कारण का आपल्याकडे पेरणी चालू होती, हरभऱ्याची पेरणी चालू होती, राशन चालू होती. आम्ही बी शेतकऱ्याचेच मुलं आहोत आणि आम्ही यायला म्हणलं तर कामं सोडून येणं हे बरोबर वाटत नाही आमच्यासारख्या माणसाला. कारण का पेरणी हा महत्त्वाचा. कोणी आपल्याकडं जुनी म्हण आहे की घरातसुद्धा मोत ठेवून आपण पेरणी अगोदर करावं असं म्हणतात. त्यासाठी आम्ही आतापर्यंत श्रावण पाटील आम्ही विचार केला की बाबा आपल्याला लेट झाला हरकत नाही, पण पेरणी झाल्यानंतर जाऊ अशी आमची चर्चा झाल्यामुळं आम्ही थांबलो. आणि आज आता सगळे कामं झाले म्हणून आम्हाला रिपोर्ट आलेला आहे, सगळी पेरणी झाली म्हणून आम्ही आता निघालो. तर आम्ही सावळीला गेलो, पहिलं सावळीला गेलो. तिथं आम्ही शिखर सिद्धेश्वर मंदिराला, महादेव मंदिराला पहिलं आम्ही नारळ फोडलो तिथं स्टार्टिंगला. नारळ म्हणजे आम्ही निवडून आलं म्हणजे उमेदवार म्हणून फोडलं नाही, म्हणजे गावभेटी करण्याचा आम्ही सुरुवात केलो तिथून. मग तिथे केल्यानंतर जवळपास आमच्याकडं 200 लोकं त्या ठिकाणी होते त्या ठिकाणी. आणि नंतर त्यानंतर आम्ही याला गेलो घोशीला, तिथंसुद्धा प्रचंड प्रमाणात आम्हाला रिस्पॉन्स मिळाला. आता हे तिसरं गाव तुमचं रुद्रापूर आहे, म्हणजे आमचं जास्त गावं झाली नाहीत, ते तिसरंच गावच आहे. त्यासाठी जे काही तुमचं प्रेम आहे ते भरपूर प्रमाणात आम्हाला प्रेम मिळत आहे. आम्ही कुठले म्हणजे काय बाबा, आम्ही 10 वर्ष तुम्ही जे निवडून दिलात मला जिल्हा परिषद सदस्याला, एक प्रामाणिक मत श्रावण पाटील, माझ्याकडून कोणी चहा पिलं नाही आणि कार्यकर्ते कोणाला चहा पिलं नाही, हे सगळेजण साक्षीला आहेत, सगळे रुद्रापूरचे सगळेजण साक्षीला आहेत, चहासुद्धा पिलं नाही. बरं, एकदा निवडून दिल्यानंतर कशा बी वाऱ्यावर माणूस एक वेळेस निवडून येते, पण दुसऱ्या वेळेस निवडून येत नाही. पण दुसऱ्या वेळेससुद्धा त्याच पद्धतीनं मला निवडून दिलं आणि मी प्रामाणिक 10 वर्ष कोणाची चहासुद्धा पिली नाही आणि चहा न पिता मी प्रामाणिक काम केलं आहे. आणि प्रत्येक गावात आम्ही शाखा असं रात्री बेरात्री जाऊन आम्ही पाट्या रोवलो त्या ठिकाणी. 10-10 कार्यकर्ते, आता प्रकाश टोंपे आहेत आमचे पहिलेचे जुने कार्यकर्ते, काही अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून असे 10-12 लोकांची आम्ही एक फळी तयार केलो सुरुवातीला. सूर्यकांत मंगरुळे, अरे हे जुने कार्यकर्ते आहेत पहिलेचे. आता आम्हाला ते मोठे माणसं आमच्याकडे कोणीच नव्हते, कारण का सगळे म्हणजे सर्वसामान्य लोकच आमच्या पाठीमागे होते. कारण का त्यावेळेस सत्ताधारी पक्ष होते, काँग्रेस पार्टी, जनता दल, असे मोठमोठ्या पार्टीचे लोक होते आणि आम्ही सर्वसामान्य लोक, आणि त्या प्रस्थापितांच्या विरोधात जाऊन आम्ही ते निवडणूक लढिलो आणि लोकांच्या सहकार्यानं, सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या सहकार्यानं आम्ही एक वेळेस निवडून आलो, दुसऱ्या वेळेस निवडून आलो आणि 10 वर्ष आम्ही प्रामाणिक काम केलं. त्यावेळेस मी एकदा संक्रांतीच्या निमित्त आलो होतो, संक्रांतीला तिळगुळ देण्यासाठी जिल्हा परिषद मेंबर असताना. मग त्यावेळेस म्हणले की बा हे रस्ता नव्हता रुद्रापूर ते कासराळी, तर त्यांनी म्हणलं बा इथे रस्ता नाही. मी म्हणलो तुमच्या संक्रांतीला आलो की नाही, मग दुसऱ्या वेळेस जेव्हा येईल मी रस्ता करूनच येईल म्हणून असे शब्द दिलो होतो. आणि डांबरीकरण केल्यानंतरच मी या गावात आलो. आणि हे रुद्रापूर ते आणि बामणी रस्ता, ते रुद्रापूरून बामणीचा रस्ता केला, पण ते तुमच्या गावाजवळ बामणीच्याच गावाजवळ रस्ताच नव्हता, सर्वे नंबरमधलं ते हे आहे जागा. तर मी रात्री 12 वाजता डोजर नेऊन त्या गावाच्या अलीकडून पार त्या शाळेपर्यंत रात्री 12 वाजता, शरद पाटील हे बरेचसे मोठमोठे नेते होऊन गेले, मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, पण मला काम करायचे एक नवीन एक डेअरिंग होती एक प्रकारची. तर त्या ठिकाणी त्या सर्वे नंबरमधून 30 फुटाचा रस्ता रात्री 12 वाजता गेलं तर 3 वाजेपर्यंत रस्ताच होऊन गेला. सकाळी लोक निघाले बाहेर, तरी रस्ता केव्हा झाला, रस्ता केव्हा झाला, परेशान झाले. मग थोडं बहुत मला अडचणी आल्या, पण अडचणीला मी सगळ्यांच्या सहकार्याने मी अडचणीसुद्धा सोडलेलं आहे. माझं सांगण्याचं तात्पर्य की बाबा इलेक्शन आले की बोरं मारा, इलेक्शन आले की भांडे द्या, कोणा भगोने द्या, हे चालतच आलेलं आहे. पण माझी एक विनंती आहे, ज्यांना काही भांडे देणाऱ्याला देणाऱ्याला देऊ द्या, घेणाऱ्याला घेऊ द्या, बोर मारणाऱ्याला मारू द्या. तुम्ही जेव्हा निवडून देता कोण्याही लोकप्रतिनिधीला, सरपंचाला हो, जिल्हा मेंबर हो, पंचायत कोणत्याही निवडून देता, कशासाठी निवडून देता की त्यांना 5 वर्ष काम करावं. निवडणूक किती दिवस राहते? आता इथून निवडणूक किती महिन्यात आहे, महिन्यामध्ये जे काही कामं करायला ते कोणत्या उद्देशानं करायला की बाबा आपला मतदान पडावं लोकांना. पण तुम्हाला 5 वर्ष संधी मिळते ना, 5 वर्षात भरपूर कामं करू शकता, बोर मारू शकता, रस्ते करू शकता, काही नवीन नवीन योजना राबवू शकता, अशा अनेक कामं करायला लोकप्रतिनिधीला संधी असते. पण आता कसं आहे, वेगळ्या पद्धतीनं राजकारण चाललं आहे. तुम्हीसुद्धा ओळखून राहा, जनता जनार्दन सगळ्यांनी ओळखून राहा. चांगल्या माणसाला कधी निवड केलं तर आपल्या गावाचं भलं होईल, आपल्या सर्कलचं भलं होईल, सगळ्यांचं भलं होईल, असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का मी जे काम केलं, मला प्रामाणिक लोक मदत केलेत, मी प्रामाणिकच काम केलं आहे 10 वर्ष. कुठेही गालबोट तुम्ही जे मतदान केलं निस्वार्थपणानं, मी कुठेही त्या मतदान ज्यांनी केलेत त्यांना कुठं गालबोट किंवा त्याची मान खाली घालेल असं मी काम केलं नाही चुकीचं. आणि कोणता कार्यकर्ता बी जरी माझा असेल त्यावेळेसचा कार्यकर्ता कोणी चहासुद्धा पिला नाही, एवढं प्रामाणिक कार्यकर्ता. आमच्याकडून तर विषयच नाही, पण कार्यकर्तेसुद्धा त्याचप्रमाणे काम केलेत म्हणून मी 10 वर्ष काम करू शकलो. तर या सर्व गोष्टीचा उद्देश एकच सांगायचं की बाबा मी 17-18 वर्ष झालं मी राजकारणातून थोडं बाहेर आलेलं आहे. त्याचं कारण काय, जनता दलामधून जेव्हा लक्ष्मण ठाकरवाड भाजपमध्ये आले त्याच्या अगोदर माझा बोलबाला होता या पक्षामध्ये, भारतीय जनता पार्टी. तर माझ्यापेक्षा मोठं माणूस कोणीच नव्हतं. मोठं माणूस म्हणजे मी सर्वसामान्यच कार्यकर्ता, पण भाजपमध्ये कामामधून मोठा होता, पैशानं मोठा नव्हतो मी, कामामधून मोठा होतो आणि पक्षामध्ये मी प्रमुख कार्यकर्ता होतो. त्यांनी आले जनता दलामधून, आल्यानंतर आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांनी डॅमेज करून टाकले. प्रत्येक गोष्टीमध्ये कुठं भाषण घेताना आम्हाला स्टेजवर बसू द्यायचं नाही किंवा नावच घ्यायचं नाही, म्हणजे हॅरेसमेंट केल्यामुळं आम्ही थोडं बाजूला गेलो. मी कुठं जाऊन कोणत्या पदावर गेलो नाही, म्हणजे मी भाजप सोडून कोण्या पक्षात जाऊन कोणत्या पदासाठी गेलो नाही किंवा काय नाही. उगा नाराजीनं आपण इकडं तिकडं कुठे गेलो, पण कुठल्या स्वार्थापोटी उद्देशापोटी मी कोण्या पक्षात गेलो नाही. आता 17-18 वर्षापासून भाजपमध्ये एकच माणूस लक्ष्मण ठाकूरवाड जिल्हा परिषद मेंबर आहे तालुक्यामध्ये. पक्ष म्हणला तर त्यांच्यासाठीच आहे, त्यांनी म्हणजे पक्ष आहे. तुम्ही तालुक्यात दाखवा भाजपचे एकतरी सदस्य झालं का त्यांनी आल्यापासून. त्यांनी स्वतःसाठीच त्यांनी सर्व केलेलं आहे, स्वतःसाठीच पक्ष वापरून घेतला आहे. पण कार्यकर्त्यासाठी कुठेतरी प्रत्येक कार्यकर्ता सतरंजी उचलते, टेंट टाकते, हे करते, त्याला कुठं वाटते की बाबा आपण ग्रामपंचायत सदस्य व्हा, कुठेतरी वाटते त्याला पंचायत समिती मेंबर व्हा, कुठेतरी जिल्हा मेंबर व्हा, असे प्रत्येकाची कार्यकर्त्याची अपेक्षा असते. पण ही अपेक्षा फक्त भंग झालेल्या आहेत सगळ्या कार्यकर्ते. आणि जरी कोणाला केलं तरी ते अंगठे बहादरच, अंगठा मारा करा, अशा पद्धतीचे कार्यकर्ते त्यांनी केल्यामुळं इथं भारतीय जनता पार्टीचं डेव्हलप झालं नाही, विकास झाला नाही, असं आहे. त्यासाठी तुम्हीसुद्धा मी काय त्यांना टीका टिप्पणी म्हणून करत नाही, हे सत्य परिस्थिती सांगालो. कोणी तुमच्या म्हणले बोलणारे कोणी असतील, पण मी स्पष्ट बोलालो. आता राखीव जागा आहे ST, त्यांनी STमध्ये येतात समजा, तर मग आता हे कशासाठी सुटलेलं आहे? ओपनमध्ये सुटलेलं आहे. तुम्ही सांगा, आता आमदार आहेत आपले अंतापूरकर साहेब, आपलं राखीव किती वर्षापासून चालू आहे? 15-20 वर्ष झालं. आता उद्या जर ओपनला सुटली जागा, मग त्यावेळेस मलाच आमदारकी करा म्हणलं तर बाकीचे जे 10-10, 20-20 वर्षापासून जे वाट बघायला जनरलमधले लोक, तर OB जनरलमधले तर मराठा हो, लिंगायत हो, कोणी राहो समजा, विशेष जातीचा विषय नाही, ओपनमध्ये जे कॅटेगरी आहे त्यांना संधी मिळायला पाहिजे की नाही? एक नैतिक दृष्टिकोनातून ओपनची जागा आता जिल्हा परिषद आपलं ओपन सुटलेलं आहे, ओपन सुटलं तर ओपन मिळायला पाहिजे. मग आता ओपनमध्ये बी मीच म्हणलं तर आता बाकीचे कार्यकर्ते करा का? 20-20 वर्षापासून आम्ही इथं काम करायला बाजूला राहिला, मग आता ओपन सुटला म्हणून श्रावण पाटील मागणी करायला, मी मागणी करायलो, काय चुकीचं आहे का सांगा की? हां,
ST
आता त्यांनी STचं ते सगळे त्यांचंच, आरळी त्यांचंच आणि लोहगाव त्यांचंच, म्हणजे आता बाकीच्या लायक कोणी नाहीच का तालुक्यामध्ये? कार्यकर्ता कोणी लायक असेल ना त्या त्या सर्कलमध्ये, लोहगाव सर्कलमध्ये कोणतरी लायकीच असेल, बाबा मी नाही, मी पैशांना कमी असेल, ठीक आहे, पैसेवालेही भरपूर आहेत की, श्रावण फलंडे आहेत, किती पैसे खर्च करायचे सांगा, किती कोटी खर्च करायचे त्यांनी करतात. पैसेवालाच माणूस पाहिजे ना, आम्ही पैसेवाला माणूस बी आहे. माझा उद्देश की मला तिकीट द्या असं नाही, मी सत्तेसाठी कुठे बी मागी लागलं नाही. मी सरपंच बी होतो, भाजपचा सरपंच, भाजपनेच मला असा ठराव दाखल केला.
केलं की नाही सांगा की? विचारा तुम्ही या बैठकीमध्ये बा संग्राम पाटलाची काय चूक आहे, विचारा ना तुम्ही गावामध्ये. एखाद्या माणसाला, प्रामाणिक माणसाला पक्षाचे म्हणता आणि पक्षासोबत तुम्ही गद्दारी करून ते एखाद्या माणसाला डॅमेज करायसाठी अविश्वास ठराव करताय, किती चुकीचं आहे. हां, हे सत्य आहे का? तुम्ही विचारा, तुम्ही सगळं आलं तरी विचारा त्यांना किंवा संग्राम पाटलाला तुम्ही केलात कशाला आणि काढलात कशामुळं, हे सुद्धा मुद्दा विचारा ना तुम्ही. तुम्ही शिवशेजारचे म्हणून मी तुम्हाला बोलावलो, तुम्ही काय लांबचे नाही, कासराळी आणि रुद्रापूर लांबचे नाही. राजकारण करायला पाहिजे, पण एखाद्या कार्यकर्त्याला संपवायचं राजकारण करू नये, खुनशी राजकारण. तुमचा पैसा जमा झाला हे ठीक आहे बाबा, ते चांगल्या दृष्टीने वापर करा की त्या पैशाचा. पैशाचा दुरुपयोग वापर करू नये असं माझं स्पष्ट मत आहे. तुम्ही किती मोठे व्हा, मुख्यमंत्री व्हा, आम्हाला काही नाराजी नाही, पण तुम्ही मुख्यमंत्री होऊन जर एखाद्या कार्यकर्त्याला संपवायचं काम करू नका ना, त्या कार्यकर्त्याला उचलायचं काम करा की त्याला. हां, एखाद्या पंचायत मेंबर जिल्हा मेंबर करा, जिल्हा मेंबर आमदार करा, अशा प्रकारे तुम्ही काही करू शकता. तर माझ्या पुढे एक माझ्या भावना व्यक्त करालो, मला तिकीट मिळालं तरी काही नाराजी नाही आणि मिळालं तरी काही नाराजी नाही, त्याचा विषय सत्तेचं नाही. मी सरपंच बी झालो, त्यांची सत्ता निघून चालली होती, कासराळीची ग्रामपंचायत निघून चालली होती, मग त्यांना काहीतरी एक माणूस पाहिजे होतं, बा आपली सत्ता कशी आणावं. मग संग्राम पाटील आहेत, चांगल्या विचाराचे, प्रामाणिक आहेत, लोक मानतात, जनता मला मानते, तुम्हालाही माहीत आहे जनता का मानते. म्हणजे मी सायकल मोटरवर फिरणारा माणूस आहो. जिल्हा मेंबर असताना तुमच्या गावाला सायकल मोटर घेऊन येत होतो, आताही मी सायकल मोटरवरच आहे. परवा नारळ फोडायला आलो तो आम्ही सायकल मोटर आलो. मला कुठलेही त्या गाडी घोड्याचं मला काही घेणं देणं नाही. मला जर खुर्चीवर बसलं मी प्रामाणिक काम करणार, नाही तरी घरी बसणार, माझं काही नुकसान नाही. मी घरी बसलो तरी माझं नुकसान नाही, आणि सत्य झालं तर बरोबर मी त्या संधीचा फायदा घेणार. तर माझी एक सर्वांना विनंती आहे की बा त्यांनी भरपूर प्रमाणात सत्ता भोगलेली आहेत, ग्रामपंचायत 25 वर्षापासून त्यांच्याकडंच आहे. तुम्ही एखादा ग्रामपंचायतचा सरपंच कारभार केला का त्या गावचा, कासराळीचा, आमचा सांगा. तुमचं रुद्रापूरला तर रस्ते चांगले आहेत, आमच्या गावात फिरून बघा तुम्ही, सगळ्यांनी फिरून बघा. आमच्या रुद्रापूर हे गाव पहिल्या क्रमांकावर आहे. आमच्या गावात तुम्ही फिरून बघा, गल्ली गल्लीने फिरून बघा, चालता येत नाही. ते आमच्या आमच्या माईची ते पुण्यतिथी होती परवा, सगळे मोठे मोठे लोक आले त्या पुण्यतिथीला. काय म्हणले, आम्ही तर कासराळीचं खूप गाव नाव ऐकलं म्हणले, इथं तर आम्हाला रस्त्यामध्ये चालता येईना झालं म्हणले, खेडेगाव बरे म्हणले तुमच्यापेक्षा. म्हणजे आमचं गावाचं नाव पूर्ण झिरो होऊन गेलं आता, कोणी नाव काढायला तयार नाही कासराळी म्हणलं तर. आता इथून जायला तुम्हाला रुद्रापूर ते कासराळी तर जायला रस्ता नाही. आता आम्ही इकडून येऊ त्या नंतर मग इकडून गेल्या, ह्यांनी सुद्धा रस्ता बघितले. अहो काय गाव तुमचं खराब आहे म्हणून इकडून मधून आले आम्ही, आता इकडून येऊ लागला आम्ही, ते नाली बंदच आहे.
बरं केलं ते मुद्दाम मधून काढले.
हां, ते नाही मुद्दाम काढल्यामुळे ते पाटील बघितलेत ना, ते रस्ता यांच्या लक्षात आलं काय आहे काय नाही ते.
आता एक बस जात नाही, ट्रक जात नाही, गाडी जात नाही. आता जास्तीत जास्त रुद्रापूरवाल्यांचं कासाळीचा संपर्क आहे, त्यांना म्हणजे मोठं वाहन काहीच जात नाही असं आहे. तर सर्वांना माझी विनंती आहे, श्रावण पाटलाचं एक चांगला माणूस आहे, म्हणजे माझं जसं स्वभाव आहे तसं श्रावण पाटलासुद्धा एवढे श्रीमंत माणसं असूनसुद्धा त्यांची आराध्यावी कोणाला दाखवली नाही. हा अन्यायाच्या विरोधात कोणी अन्याय करत असलं त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी यांनी पुढाकार करतात, पण ह्यांनी अन्याय केलं एखादं उदाहरण दाखवा नरसीमध्ये चालेल. आणि अर्ध सर्कल आपलं त्यांच्या संपर्कात आहे. आता लोहगाव सर्कल जे पुरे गाव आहेत ना, आता आपल्याकडचे जात नसतील पण लोहगाव सर्कलचे पूर्ण यांच्या संपर्कात राहतात, पूर्ण सर्कल त्यांच्या संपर्कात आहे. असं काही समजायचं नाही. बरं, लक्ष्मण ठाकूरांनी आपल्याला आता त्यांनी भाषणात काहीतरी म्हणले किंवा तिकडचे नायगावचे आमच्याकडे याची गरज नाही, आणि ह्यांनी तिथं नायगावला विधानसभेमध्ये उभा टाकले. कुठं? नायगावमध्ये. बालाजी बच्चेवार आमच्यासारखं आमच्या लेवलचं कार्यकर्ता, पण सर्वसामान्य कार्यकर्ता, एवढं बालाजी बच्चेवारचं वार होतं त्यावेळेस जर ह्यांनी उभा टाकलं तर ते निवडून याचं आमदार होणारं माणूस होतं बालाजी बच्चेवार. तर आमच्या लेवलचाच माणूस आहे, आमच्यासोबतच आम्ही श्रावण बिलोंडे साहेब, बालाजी बच्चन आम्ही एकाच वेळेस काम सुरू केलं. आम्ही ते पाप बिचारा छोटं छोटं काम करून त्यांना वारं तयार केलं. तिथं एवढं भयानक वारं होतं की आम्ही साक्षी आहोत त्या ठिकाणी, श्रावण पाटील साक्षी आहेत. ते आमदार व्हायच्या काबिल होते. हे भाव जाऊन तिथं तिकीट घेतलं आणि लालकृष्ण अडवाणी साहेबाची धर्माबादला सभा झाली, चौथ्या नंबरवर हे भाव, एवढे मोठमोठे सभा होऊन चौथ्या नंबरवर. फक्त त्या कार्यकर्त्याला संपवायचं काम करायला, कार्यकर्त्याला संपू टाकलं. ह्याने जर काय गरज होती त्यांना इथं उभं टाकायचं, आपल्या देगलूर तालुक्यामध्ये उभा टाकायचं, इथं उभं टाकायचं. त्या तिथं कार्यकर्ता आहे ना उभा, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे ना तिथं, मग तिथं जाऊन त्यांनी उभा टाकायची गरज नव्हती. पण तिथला माणूस संपला की आज त्या ठिकाणी आमदार व्हायचा एक चांगला माणूस संपला ना तिथं, काय फायदा? मग अशा माणसाला जर आपण मोठं किती करायचं करून तरी आपलं काय फायदा? इथेही 5 वर्ष त्यांनी जिल्हा परिषद मेंबर होते. आता तुम्हाला माहीत किती काम केलं काय नाही त्यांनी ते. आता तुम्ही आता आम्ही कसं म्हणू की इथं हे केलं ते केलं, तुम्ही गावचे लोक आहात, तुम्हाला माहीत सगळ्यांनी. त्यासाठी माझे सर्वांना हात जोडून विनंती की बाबा मला जिल्हा परिषद मेंबरचं म्हणजे मलाच तिकीट मिळावं असं काही नाही. श्रावण पाटलाला जरी मिळालं, चांगलं धाडसी माणूस आहे आणि डेअरिंगबाज माणूस आहे, कोणी आडवा आलं तर आडवं करायची त्यांच्याकडे ताकद आहे चुकीच्या मार्गानं. आणि कामामध्ये त्यांनी त्यांची वरीपर्यंत लिंक आहे, कामामध्ये कुठंच काही कमी पडणार नाही. संग्राम पाटील म्हणजे श्रावण पाटील, श्रावण पाटील म्हणजे संग्राम पाटील असं राहील. आताच मुंगे पाटलांनी म्हणलं की बाबा आम्ही तुमच्याकडे आलो तरी ते तू त्यांच्याकडे जा, असं कधी होणार नाही. श्रावण, मी आज तुम्हाला सगळ्याला शब्द देत होतो, उद्या श्रावण पाटील जर निवडून आले तर श्रावण पाटलाचं मी श्रावण पाटील समजून मी तुमच्याकडे काम करणार आहोत, एवढं लक्षात ठेवा. कधी श्रावण पाटलाची कमतरता पडू देणार नाही. मी सगळ्याला विनंती करतो की म्हणजे तुम्हाला नरशीला जरी जाणार गेलं, बिलोला जरी आलं, कासाळा जरी आलं तरी बी तुमचे 4-5 बोरं मारलं तर विकास होत नाही.
तुमच्या गावाला एक बोर मारलं तर विकास होणार, दोन बोर मारलं तर विकास होणार. तुम्ही 5 वर्षात काय करता ते महत्त्व आहे. तो 5 वर्षात काम करण्याला महत्त्व आहे. तुम्ही आज मी उभा टाकलो, अरे तू मेंबर राहताना काय केलं ना, आता तुम्ही जिल्हा परिषद मेंबर लगेच बोर मारला म्हणजे काय मतदान पडणार आहे का तुम्हाला? एवढे लोक अडाणी आहेत का आजकाल राहिलेत का? कोण कशासाठी करायला काय नाही हे सगळं कळणार आहे. तर मी जे काही माझे भावना आहेत आपल्यापुढे शिवशेजारचे माणसं म्हणून मी एवढं बाकी ठिकाणी काय बोललो नाही असं, पण आता आपण शिवशेजारचे माणसं आहेत, मी भावनेत येऊन बोललेलं आहे. काय चूक झालं तर माझ्याकडे माफ करा.
माहीत आहे, तुमच्यावर अन्याय झाली.
जय हिंद, जय महाराष्ट्र.